संध्याकाळी सहाच्या सुमाराला एक गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये फिर्यादी होत्या फरजाना मोहम्मद फिरोज मी तक्रार बाजारामध्ये त्यांच्या दोन मुलींना घेऊन गेल्या होत्या आणि डीसीबी बँकेसमोर रस्ता क्रॉस करत असताना छोटी मुलगी सवय तीन वर्ष आणि लाखी मुलगी सवय तीन महिने यांना घेऊन करत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली त्यामुळं छोट्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता क्रॉस करायचा तर एक भुरखाधरी महिला आली आणि त्याला म्हणाली की तुला भुजनी रोडक्रास करणं आहे एक लक्षेकून मेरपास देतो असं म्हणून तिने त्या मुलाला छोटी मुलगी जी होती तीन महिन्याची त्या मुलीला घेतलं भुगणी डिवायडरपर्यंत डिवायडरपर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर हो ती जी अनोळखी महिला होती ती महिला सोला वाजता क्रॉस करून पलीकडे निघून गेली आणि रिक्षावाली बसून निघून गेली त्यांनी शोध केली परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर पोलीस स्टेशन टाका जेव्हा तपास सुरू केला त्यावेळी तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं दिलं त्यावरून मग पहिल्यांदा की रिक्षा ट्रेस करण्यात आली रिक्षा ड्रायव्हर चौकशी करण्यात आली रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा पोलीस स्टेशनला सोडलेलं त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम फोटोज तयार केल्या गेल्या क्राईम ब्रांचच्या दोन टीम तयार केल्या गेल्या या टीम्सने मुंब्रा रेल्वे रेल्वे स्टेशनवरचं सी सी टी व्ही फुटेज त्यानंतर चेक करणं सुरू केलं त्यातून असं असं आलं की एक धोरणाधारी महिला काहीतरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जाती त्यामुळं मग मुंब्रापासून बा बदलापूरपर्यंतचे सगळ्या रेल्वे स्टेशन्स चेक करण्यात आली एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षात आलं की की महिला ही नाही केवळ धुठा असल्यामुळं ते असा हे झाला होता त्यानंतर पुन्हा तपास मोजा घेऊन थांबला मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सी सी टी व्हीचं पुन्हा एकदा बारकेने निरीक्षण केलं त्यावेळी असं लक्षामध्ये आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला त्यामध्ये मुलं एक बाळाला घेऊन येते त्या बाळाचा सॉक्स पायाचा पायाच्या बाजूला दिसतोय एका माणसाला भेटते त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ती महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला एक त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळी रेल्वे स्टेशन चेक केली आणि रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्यानंतर नंतर विश्वांना झालं की महिला आणि पुरुष त्यानंतर पुरुषापैकी काही सांगायला तयार हो। नव्हता परत तपास जी महिला मुंबईमध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला पूर्ण सी सी फुटेजेस पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्ष्यामध्ये आलं की शादी महल आ... हॉल रोडला विशानगरला ती महिला उतरली परंतु या भागामध्ये अनेक uh, बिल्डिंग येत आणि सगळ्याच भागामध्ये काही सी सी टी व्ही नाही आहे परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोर्सेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं या महिलेचं नाव निघालं नसरीनाथ शेख नसरीनाथ शेखला चौकशी केली त्यावेळी तिने सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेहुणा हे दोघं मुलाला आले होते तिला सांगता आणि तिला त्यांनी आपल्याला बोलून घेतला होता हे सांगण्यासाठी सरप्राईज दिखाणेवाली आ, रे रेल्वे स्टेशन पे आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली तेव्हा त्याला सरप्राईज म्हणजे काय तरी तीन महिन्याचं बाळ दाखवलं बाळ दाखवल्यानंतर घाईगाईने ही लोकं निघली मग त्यानंतर बहिण आणि मेहुणा हे कुठे विचारल्यानंतर मग त्यानंतर असाल लक्षामध्ये आलं की हे मुळचे याचे आहेत खिटरी जिल्हा अकोला त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खिटरी गावामध्ये आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर नवरा बायको आरोपी त्यांना आपण ताब्यामध्ये घेतलेलं आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचा लहान बाळ हे आपण सुखृतपणे आणू शकलेलो आहे मुंब्रा पोलिसांनी अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे म्हणून अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली परंतु मूल होत नव्हतं आणि युट्यूबवर कुठेतरी केला असं कळालं होतं म्हणजे सा आरोपी जे आहेत मुजीब मोहम्मद अरुनिसाला असं पुढचे सांगितलं होतं आणि युट्यूबवरून तिला असं केलं होतं की उमरा भागामध्ये नवजात प्रकाशी सोडून दिली जातात तुला रस्तेकडे टाकले तुला घेतली त्याच्यामध्ये नक्की मिळालं असं वाटलं पण बहिणीला देखील यावेळी न सांगता या प्रदूषणामुळे ती मुंडा लिहून गेली होती तिला असं काही सापडलं नव्हतं परंतु यावेळी तिला तो मिळाला आणि त्यानंतर त्या बालका सांगितलं त्याप्रमाणे पहिले मरदार देशाने सोडतो त्यामुळे अनेक सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला चार टीम होत्यासमोर आहेतच आणि यांनी दिवस रात्र काम केलेलं सोळा सोळा अठरा तास काम केलेलं आहे कमीत कमी सोळाशे सीसीटीव्ही फुटेज आपण शिकली चांगली सीसीकरण आल्यानंतर एका टीव्ही एका सीसीटी दुसऱ्या जाणार कमीत कमी सोळाशे शिकली तर महिला रिकॉर्ड शिकवू तो इसको छह दिन लग गए लेकिन ये दोनों दिनों काफी कॉम्प्लिकेटेड ये था छह दिन के अंदर हो गया बी एन एस सेक्शन वन थर्टी सेवन टू